Hello, good morning. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही निघालो आहे तुळशीबागेत. जसं की तुम्हाला माहिती, इंग्रजी कॅलेंडरनुसार आता आपलं नवीन वर्ष चालू होणार आहे आणि नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती, जो की बायकांचा खूप प्रिय सण आहे. आणि त्यामध्ये आपण जे वाणासाठी देतो तर ते आपल्याला कुठं होलसेल दरामध्ये मिळेल किंवा काय काय व्हरायटी आलेत आणि यावर्षी नवीन काय बघायला भेटेल, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यात शूटिंगसाठी आणि थोडीफार शॉपिंगसाठी आम्ही आज निघालोय. तर हा ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा की काय काय असणार आहे.
तर आम्ही सकाळी लवकरच घरातून निघालो होतो, कारण गर्दी नसेल तर खूप सारे व्हरायटी बघता येतील, कारण सॅटर्डे संडे खूप गर्दी असते लक्ष्मी रोडवर आणि लक्ष्मी रोडवरती गेलो आहे आणि दगडूशेठचं दर्शन घेणार नाही असं होऊ शकत नाही. तर सगळ्यात आधी आम्ही दगडूशेठचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला. तर शनिवारवाड्याच्या एक्झॅक्ट साईडला आम्हाला स्टॉलवरती खूप गर्दी दिसली. तर बघतो तर काय खूप लहान स्टॉल होता आणि त्याच्यामध्ये पोहे, इडली सांबर असे खूप सारे आयटम्स मिळत होते. तर सगळ्यांच्या प्लेटमध्ये आम्हाला पोहे दिसले म्हणून आम्ही ठरवलं की पोहेच ट्राय करूया. तर खरंच खूप छान पोहे होते. आणि आज आम्हाला शॉपिंगसाठी जॉईन झाली होती तृप्ती. लक्ष्मी रोडवरून आम्ही गेलो भोईराळी एरियामध्ये आणि गौरी गणपतीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही ती, ती पण शॉपिंग इथूनच केलं होतं. तर इथं सीझन वाईज तुम्हाला शॉपिंगसाठी खूप व्हरायटी आयटम्स मिळतील, ते पण होलसेल दरामध्ये. तर तुम्ही मॅपवरती दगडूशेठवरून जर भोईराळी टाकलं तर तुम्हाला बरोबर इथं दाखवेल. आता स्क्रीनवर जे तुम्ही प्लेट्स किंवा कुंकू हळदीचे जे करंडे बघतायत, तर ते जे सिल्वर कलरचे प्लेट होते ते दोनशे चाळीस रुपये डझन होते. आणि हे जे चौरंग आहेत छोटे, ज्याच्यावर तुम्ही मूर्ती ठेवू शकतात किंवा दिवे ठेवू शकतात, तर हे दोनशे पन्नास रुपये डझन होते. संक्रांती वाणसोबत या शॉपमध्ये गिफ्ट आयटम्स पण खूप छान छान होते, ते पण आम्ही चेक करत होतो. नेक्स्ट आयटम आम्ही बघितला मोर. तर हे असं तुम्ही शोपीससाठी ठेवू शकता, ज्याच्यामध्ये तिळगुळ घालून तुम्ही बायकांना हळदी कुंकूसाठी देऊ शकतात. तर छान होतं, हे पण दोनशे चाळीस रुपये डझन होतं. त्यानंतर ड्रायफ्रूट्स डबा होता जो की तीनशे रुपये डझन होता. आता आपण जे आयटम्स बघितले अरिहंत पॅकेजिंग शॉपमधले होते. लहान मोठ्यांचे हलव्याचे दागिने पण त्या शॉपमध्ये होते. तिथून मी गेले महादेव ट्रेडर्स या शॉपमध्ये आणि तिथे पर्सच्या खूप व्हरायटीज होत्या आणि होलसेल भावात तुम्हाला ते भेटत होतं. जे हाता माझ्या हातात पर्स आहे ते दोनशे पन्नास रुपये डझन होतं आणि बाकीचे जे पर्स आहेत जे मोत्याचे वगैरे लटकन आहेत तर ते बघून होतं, म्हणजे सहाशे सातशे रुपये डझन होतं.
जसं त्याचं वर्क आहे त्यानुसार त्याची प्राईस कमी जास्त होत होती. तर इथून वाणासाठी मी काय खरेदी केलेली आहे हे व्हिडिओच्या लास्टला मी दाखवणार आहे, तर लास्टपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर तिथेच रोडवरती एक दादा त्यांचा स्टॉल घेऊन बसले होते आणि तिथं अशा प्रकारचे हळदी कुंकूचे करंडे होते. तर तिथून आम्ही गेलो नेक्स्ट शॉपमध्ये, जिथं आपल्याला फायबरच्या प्लास्टिकच्या वस्तू मिळत होत्या. तर मी स्क्रीनवर त्याची प्राईस डिस्प्ले करते, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. तर खूप सारे छोटे छोटे वाटी किंवा प्लेट्स, त्याच्यानंतर केळीच्या पानाच्या आकाराचे कलरचे प्लेट होते, ताट होते, वाटी होते. तर ते वेगळे वेगळे साईजनुसार त्याची प्राईज होती आणि ते डझनवर होलसेल भावात देत होते. असं म्हणतात की ज्यांची पहिली संक्रांत असते ते हळदी कुंकू वाण म्हणून देत असतात. तर तुम्ही सिंपल हळदी कुंकूमध्ये पण खूप छान आणि क्यूट अशा गोष्टी देऊ शकतात, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याच्या डझनच्या किमती आणि खूप छान छान व्हरायटीज होत्या. त्यानंतर मी दिवे वगैरे पाहिले. तर लग्न सराईला सुरुवात झाली आहे आणि हे दिवे किंवा कुंकूचे करंडे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतात. ही सगळी वाणाची शॉपिंग झाल्यानंतर मी निघाले माझ्या पर्सनल शॉपिंगसाठी. तर आता आम्ही जात होतो तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेमध्ये कधीही या, तुम्हाला कायम गर्दीच भेटणार आणि खूप सारे व्हरायटीज आणि ऑप्शनसुद्धा भेटणार. तर आम्हा मुलींसाठी हे एक असं ठिकाण आहे जिथं स्वस्त आणि भरपूर व्हरायटीज मिळतात. तर बऱ्याच दिवसांपासून मला शॉर्ट कुर्तीज ट्राय करायचं होतं. आपण कॅज्युअल वेअरसाठी यूज करू शकतो किंवा ऑफिससाठी पण. तर मी तुळशीबागेतनं स्वतःसाठी काय काय खरेदी केलं आहे आणि मला ते किती रुपयाला पडलं आहे हे मी व्हिडिओच्या लास्टला तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त साड्या म्हणजे मूळचंद मिल. तर तिथं मी गेले होते आणि तिथं मकर संक्रांतीसाठी खूप सारे व्हरायटीज आले होते. तर मी तिथं चेक केलं तर तुम्हाला काठपदर साड्या हजार ते बाराशेपर्यंत आणि जे फॅन फॅन्सी साड्या आहेत ते आठशे रुपयेपर्यंत मिळतील. तर लक्ष्मी रोडवरच्या मूळचंद मिलला नक्की भेट द्या. तर या दोन्ही साडीपैकी मी कोणती खरेदी केली असेल मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळी अकराला शॉपिंगला सुरुवात केली आणि दुपारचे तीन वाजले. तर काहीही जेवलं नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं खाऊन घेऊया. दगडूशेठजवळ जोशी वडेवाले आहे आणि त्याच्यासमोर दोन गाडे उभारतात, भेळपुरी आणि शेवपावचं. तर आज मी ट्राय केलं होतं भेळ आणि ही भेळ पन्नास रुपयाला होती आणि मला थोडी पण वर्थ वाटली नाही आणि टेस्टला पण छान नव्हती. तर तुम्ही ट्राय करू नका. पण त्याच्या साईडचा शेवपाव नक्की ट्राय करा, खरंच खूप छान होता. त्यानंतर सगळी शॉपिंग करून आम्ही निघालो घरी.
हॅलो, तर मी शॉपिंग करून आले घरी. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला आणि जेवण वगैरे झालं आहे. तर आता म्हणलं तुम्हाला मी काय काय खरेदी केले ते दाखवते. तर सगळ्यात आधी तर वाणसाठी मी काय घेतलंय ते दाखवते. मी हे असे पर्स घेतले. तर ही अशी पर्स आहे ज्याच्यामध्ये आपलं मोबाईल, पैसे आणि किरकोळ गोष्टी बसू शकतात याच्यामध्ये. तर हे मला छान वाटलं, स्वस्त आणि मस्त आहे आणि हे वाणसाठी तुम्ही नक्कीच देऊ शकता. ही हँड पर्स मला भेटलेली आहे अडीचशे रुपये डझन आणि मला ही छान वाटली आणि काहीतरी नवीन बायकांसाठी युजफुल आहे म्हणून मी हे घेतली आहे. तर मी अजून एक आयटम घेतलेला आहे. तर हे आहे केळीच्या पानाचं आकाराचं प्लेट आहे आणि त्याच्यासारखं कलर असलेला आहे. खूप छान वाटलं मला. हे आपण गणपतीच्या वेळेस पाच फळं किंवा गणपतीचे मोदक असं काही किंवा हळदी कुंकू असल्यानंतर हळदी कुंकू आणि पानं ठेवू शकतो. छोटं ट्रे म्हणून पण यूज करू शकतो आणि ॲज अ प्लेट म्हणून पण यूज करू शकतो. हे पण मला दोनशे चाळीसला डझन भेटलेलं आहे. तर ही झाली संक्रांतीची खरेदी. तर तुळशीबागेत गेले होते मी आज, तर मला थोडे ऑफसाठी ड्रेस घ्यायचं होतं. तर मला तीनशेला दोन असे शॉर्ट कुर्तीज भेटलेले आहेत. ही एक घेतली मी आणि हा कलर मला आवडला म्हणून हे घेतलाय. त्यानंतर आपली मुलींची शॉपिंग, थोडंफार ज्वेलरी आणि हे ते, त्याच्यासाठी मी मला ज्वेलरी वगैरे काही आवडलं नाही, पण मला इयरिंग्स थोडे नवीन वाटले, नवीन काहीतरी दिसलं म्हणून मी घेतलं. तर आणि हे तुम्हाला म्हणजे वेस्टर्न ड्रेसवर छान दिसेल, मी घेतलं हे केसांमध्ये लावण्यासाठी.
हे पण मला तीस रुपयाला भेटलं आहे. तर आजची ही शॉपिंग संक्रांती वाणाची आणि माझी थोडी पर्सनल शॉपिंग पण मी आज केलेली आहे. तर तुम्ही संक्रांतीसाठी जे वाण घेतात नक्की तुळशीबागेत जा, शुक्रवार पेठमध्ये जा, तिथं खूप सारे व्हरायटीज आलेले आहेत आणि नवीन नवीन आयटम्स आहेत आणि होलसेल दरामध्ये तुम्हाला भेटेल. तर नक्की तुम्ही जा आणि खरेदी करा. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.